काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं वय काय असेल आता साधारणतः?
66.
66 वर्ष. आता तुम्ही ज्यावेळेस शेती करत होते तुमच्या काळामध्ये, त्यावेळेस आपल्याकडे गावठी जनावरं होती,
हा, सगळी गावरानच होती.
जर्सी होती का तेव्हा? नव्हती.
जर्सी नव्हती.
आता जे आपण या ठिकाणी जे उभं आहे हे शेणखत बघतोय, म्हणजे शेणखतच आहे ना हे?
शेणखत म्हणायचं. हा,
तुम्ही द्राक्ष डाळिंबासाठी म्हणजे म्हणायचं म्हणजे शेणखतच आहे ना?
म्हणायचं. शेणखत नाही पण म्हणायचं त्याला.
<laughs> मला सांगा याच्यामध्ये काय आपण जे बघितलंय सतीश, काय दिसतंय याच्यामध्ये? आपण काय पाहिलंय पाहतो याच्यामध्ये?
याच्यामध्ये आपण शेणखत म्हणतोय, पण मात्र याच्यामध्ये जास्तीत जास्त चोथा दिसतोय.
हां
कारण की जर आपण बघितलं हे शेण आणि जर याला फोडलं आपण तर बघा ना, याच्यामध्ये नुसता भुसा आहे, फक्त भुसा आहे.
हां हां, बरोबर आहे, बरोबर, हां बरोबर.
म्हणजे जे काय खरं भुगा केलेलं आहे.
नाही आता हे खाली भुगा केलं बघा ना, हे जर आपण असं सोडलं हे सगळं म्हणजे ते गौंडाच उडतोय सगळा, तसा गहू काढायला गौंडा उडतो.
हा, गौंडा गौंडा उडतोय.
काकावर तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती तुमच्या काळातलं शेणखताची तुलना जर केली तर काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, म्हणजे ह्याचं मशीन आहे ना, मशीन मोठे आहे ह्याचं, बारीक दळत नाही.
<laughs> याचं मशीन कोणतं आहे? जर्सीचं मशीन आहे ना,
हा, मोठं आहे ती, बारीक दळत नाही, त्याच्यामुळे चोथा राहतोय.
चौथा राहतोय. याच्यामध्ये कस दिसतोय का तुम्हाला काही? जुन्या ज्या शेणामध्ये कस असायचा,
नाही ना, नाही, हे परवडतच नाही आणून टाकायला, पण इलाज नाही म्हणून टाकायचं.
बरोबर आहे ना? इलाज नाही म्हणून टाकायचं. आता त्याच्यामध्ये याचा जे वापर जर केला तर बुरशांचं प्रमाण जमिनीमध्ये खूप वाढतं, कारण हेच कुजलेलं नाही आहे, बरोबर आहे की नाही?
हा.
आता मग जर याची जर ताकद वाढवायची असेल तर काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी? तुम्हाला काय वाटतं तुमच्या अनुभवातून?
नाही नाही, ह्याला म्हणजे नवीन ह्याच्यात काहीतरी त्यात मिक्स केलंच पाहिजे ना.
ज्याचे कसदार काहीतरी वस्तू असेल, चिकन, ती वस्तू याच्यामध्ये मिक्स केली पाहिजे.
हा.
जसं आपण आता Soil charger technology खास शेतकऱ्यांसाठी आपण कृषी अमृत बनवून दिलेले आहे, ते जर याच्यामध्ये मिक्स केलं तर खरोखर याची ताकद वाढू शकते. पण नुसतं शेणखतावर अवलंबून जर राहिले ह्या,
नाही नाही, त्याच्यात ते मिक्स केलं ना ताकद तर वाढेलच, पण बुरशी कुठे काही जे होणारे रोग आहेत ना ते कमी होत्या.
हां बरोबर,
मर रोग कमी होईल.
आपोआप कमी होतील, बरोबर आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे घरचं शेणखत नाही आहे, मी त्यांना आम्ही नेहमी आग्रह करतो की तुम्ही पैसे नका घालू त्याच्यामध्ये, या भुशासाठी पैसे नका घालू. हा, तुम्हाला जर गावरान गाईचं, जंगलात चालणाऱ्या गाईचं जर शेणखत मिळत असेल तर ते आपण वापरायला हरकत नाही. पण तशा गाया आणि तसं जंगल शिल्लक आहे कुठे?
म्हणजे सध्या तर जर्सीच फक्त शिल्लक आहे.
काय राहिलं आता?
हां
नाही नाही, ते राहिलंच नाही.
बरोबर आहे. मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? समजा चांगली जर तुमची बघा, तुम्ही 2-2, 3-3 हजार वर्ष आपल्या पूर्वजांनी शेती केली, तोपर्यंत गावठी गाया होत्या, शेण होतं, जंगलं होतं,
त्याच्यासाठी एकच म्हणायचं, मुक्त गोठा करणे आणि ती गावरान जनावरं सांभाळ.
बरोबर आहे की नाही? आणि त्यांना चारा बी गावरान देणे, नाही त्यांना युरिया आणि सुपर फॉस्फेटचा चारा द्यायचा. हां, म्हणजे इंजिन गावठी आणि पेट्रोल विदेशी, हां फॉरेनचं, ते नाही चालायचं. म्हणजे तुम्हाला तुमची जमीन जर तुम्ही जर त्याच्यामध्ये जर ऑर्गॅनिक मटेरियल वापरलं, तोच चारा त्या गावठी गायला गेला तर चांगलं शेणखत आपल्याला मिळू शकतं. पण तोपर्यंत आपण जे कृषी अमृतसारखंच पदार्थ त्याच्यामध्ये मिक्स केले तर आपल्याला एक चांगलं पोषण मिळू शकतं. आता तुम्ही यावर्षी वापरताय ना, तर मग बाग बघूया तुमची आपण.
हो,
चला बरं, या या.
चला चला.
साधारणतः तुम्ही ही जी बाग धरली तुमची किती क्षेत्र आहे सगळं इथे?
म्हणजे फक्त बागेचं का माझं शेताचं?
बागेचं विचारतो तुम्हाला मी.
हे बागेचं हे 2 एकर क्षेत्र आहे इथे.
अच्छा, तुमची जमीन किती आहे सगळी?
जमीन सगळी एकत्र 30 एकर जमीन आहे इथे.
ओके, 30 एकर जमीन आहे तुमची.
हं.
आता ह्या वर्षी तुम्ही दोन गोष्टी केल्या इथे, Soil charger technology पण वापरली आहे आणि मल्चिंग पण केलं आहे.
हो. हो. हो.
तर तुम्हाला आता काय वेगळे पण जाणवते बघा. हे मी नेहमी सांगत असतो शेतकऱ्यांना की तुम्ही मल्चिंग करा, तर तुम्हाला इथे काय जाणवतंय, वेगळे पण काय जाणवते बघा. तुमचाच अनुभव सांगा मला तुम्ही. हे बघा मधमाशा दिसत आहे आज समजा, बरोबर आहे की नाही, मोठ्या संख्येमध्ये.
आहेत. आहेत.
दुसरी गोष्ट, चमक किती बघा पानांवरती, चमक जर पाहिली तर एकदम जबरदस्त आहे, बरोबर आहे.
हं, हं.
तर काय ह्या वर्षी या ना इकडनं या, आणि मल्चिंग आणि प्लस Soil charger technology दोन्हींचं तुम्हाला कॉम्बिनेशन केल्यानंतर काय एकंदरीत एक बदल काय जाणवतोय?
मला हा प्रॉब्लेम सुटला ना, यात नरकळी का आली जास्त?
नरकळी येण्याचं कारण सांगतो तुम्हाला मी.
हां.
पहिली गोष्ट महत्त्वाची, तर याच्यामध्ये नरकळी तुम्हाला जी दिसते ना, तर नरकळीचं प्रमाण जास्त येण्याचं कारण हे असतं की ज्यावेळेस आपण बाग धरतो या साईडला या, ज्यावेळेस आपण बाग धरतो त्याच्या अगोदर जे पोषण असतं ना, त्याचं पोषण आपलं कमी पडतं.
हो. हं. हो. हो.
इथं आतमध्ये या, ही जी काडी आहे तुमची, तुम्ही मागे सारखा, ही काडीचा रंग कसा आहे, ह्याची काडी दिसते, रंग कसा आहे?
हं, हं. हो. हं. या गाडीचा हिरवा आहे.
हा हिरवा आहे.
हिरवा हिरवा कलर.
हिरवा रंग कशाचा असतो? वॉटरशूटचा, बरोबर आहे.
वॉटर शूट.
ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या बागांमध्ये काड्या हिरव्या राहतात, आपण त्याला काय म्हणतो, अपरिपक्व, त्यावेळेस त्या काड्यांमध्ये त्या वंजत नाही, मॅच्युअर्ड होत नाही त्याला मग म्हणतो.
हं, हं. हां, हां. हं, हं.
त्याच्यामधला CN ratio maintain नाही होत. मग CN ratio जर मेंटेन नाही झाला तर मग नरकळीचं प्रमाण जास्त येतं.
हं.
काहींना तर डायरेक्ट वॉटर शूट येतात आधी, बरोबर आहे.
हो, हो.
मग आता ही कळी सगळी गळून जाईल, मग नंतर जी मोठ्या प्रमाणामध्ये अशी मादी कळी निघेल, बरोबर आहे की नाही.
हं. हं, हं. हो.
मग जे मला एक म्हणायचं तुम्हाला याच्यामध्ये की हे जे अज्ञान आहे शेतकऱ्याचं, हे दूर करणं गरजेचं आहे की नाही आहे.
गरजेचं आहे.
मग जोपर्यंत तुमची काडी वंजत नाही तोपर्यंत बाग धरायची.
हो. नाही.
तुम्ही जरी धरली तरी निसर्ग तुम्हाला तेवढी वेळ तुमच्याकडून घेणार, म्हणजे तुमच्याकडनं तेवढी रेस्ट पूर्ण करून घेणार.
हं. तरी असं होणार. घेणार, घेणार. हां, हां.
आता समजा तुम्ही बऱ्यापैकी एक 25-30% सध्या तरी नर आहे, सॉरी मादी आहे, आणि जवळजवळ 50-60 ते 70% नर आहे, बरोबर आहे.
हं. मादी, मादी. हां. 70% नर आहेत. हां.
पण हा नर जो आहे तो पूर्ण गळून जाऊन पुन्हा येईल. तुम्ही कधीपासून वापरताय आपली टेक्नॉलॉजी?
या बागेला सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून वापरताय, म्हणजे आत्ता किती महिने झाले असतील?
सुरुवातीपासून. आता डिसेंबरपासून चालू आहे.
1.5 महिना, डिसेंबर जानेवारी, म्हणजे 1.5-2 महिने झाले.
हां.
याच्यामध्ये कृषी अमृत वगैरे सगळं वापरलं आहे.
सगळं वापरलं.
ओके, म्हणजे जर ह्याच बागेला तुम्ही जर चांगल्यापैकी ताण दिलेला असता किंवा तिची जर रेस्ट चांगली पूर्ण झालेली असती तर काय वाटतं तुम्हाला की बाग अजून कशी असती?
ग्रीन प्लस. हां, हां. हं, हं, हं.
आपण जी मागाशी बाग बघितली जिच्यामध्ये 100% सगळी मादीच निघालेली आहे.
हो, हो. हो, मादीच निघाली आता.
हो, तसा प्रकार होऊ शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांची पहिल्यांदा नर निघते त्यांनी काय शिकणं गरजेचं आहे, त्यांनी हे शिकणं गरजेचं आहे पहा की तुम्हाला जर बाग याच्यामध्ये मॅच्युअर्ड काडी करायची असेल तर पहिली तुम्ही ती बाग धरण्याच्या अगोदरच करून घेतली पाहिजे.
बरोबर.
तुम्ही बाग धरल्यावर जर मादी जर तुम्ही ती अपेक्षा करत असाल आणि काडी तुमची जर कवळी राहिली तर तुम्हाला हा प्रॉब्लेम हा येणारच आहे.
हं. येत राहणार.
आता याच्यामध्ये बघा थोडा CN ratio maintain आहे तर कशापैकी मादीचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे, बरोबर आहे ना.
हं. हं, हं, हं. आहे.
मग काडीचा रंग तुमचा जर वळला, हे बघा याची काडी जर पाहिली तर खाली थोडीशी काळी पडलेली, मग जर काडी जर तुमची काळी पडली, आता याचं लवकरच मॅच्युरिटी होईल, तुम्हाला मादी कळी बी भरपूर लवकरच मिळेल, सेटिंग पण लवकर होईल.
हं, हं. हं, हं.
परंतु याच्यामध्ये तुम्हाला ह्या वर्षी जो अनुभव दिसतो इतर लोकांच्या तुलनेमध्ये जे वापरत नाही आपल्या टेक्नॉलॉजी, काय बदल वाटतो तुम्हाला?
हं, हं, हं. नाही, पानाला चमक आहे.
जबरदस्त.
जबरदस्त चमक.
आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा आपण बिगर मल्चिंगचा प्लॉट पण पाहिला आणि हा मल्चिंगचा पण पाहिला, काय फरक वाटतो तुम्हाला?
पाहिला, हा मल्चिंगचा प्लॉट. ती शायनिंग आहे ना याच्यावर पाल्या वगैरे शायनिंग आहे.
हां,
बाकी विशेष काय आता पाण्याची बचत होणारच, पाणी कमी लागतं, पाण्याची बचत होणार आहे, शायनिंग वाढणार आहे.
पाणी कमी लागतं, पाण्याची बचत होते आणि शायनिंग पण चांगली आहे. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची,
आणि ह्याची त्या प्लॉटपेक्षा इथाची मुळी चांगली चालणार आहे, जबरदस्त चालणार आहे.
जबरदस्त चालणार आहे, मग ते चित्र दिसतंच वरती.
हो.
आणि याला लवकर हा जो पहिला फ्लश आहे याचा नराचा, तो गळून फार फास्ट लगेच मादी यायला सुरुवात पण झालेली काही काही ठिकाणी.
हां. हं, हं. सुरुवात झाली, हां, झाली झाली झाली.
हे बघा इथं सुरुवात पण झालेली. म्हणजे तो एक जो मोठा बदल आहे तो शेतकऱ्यांना याच्यामध्ये मिळू शकतो. याच्यामध्ये आपण एक शेतकरी एक शिक्षण घेऊ शकतात की तुम्हाला जर मादी कळी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही कार्बनचा रेशो वाढवला पाहिजे नायट्रोजनच्या तुलनेमध्ये, बरोबर आहे.
हं, हं. बरोबर. काय? हो.
त्याचं गणित कसं असतं माहिती आहे का तुम्हाला? जर नायट्रोजन आणि कार्बनमध्ये जर कार्बन जास्त असेल, सॉरी कार्बन कमी असेल, नायट्रोजन खूप जास्त असेल, तर तिथं सगळं शूटच निघतात.
हां हां हां.
शूट म्हणजे शेंडी म्हणतात काही लोक, तगारा म्हणतात त्याला.
हां, शेंडी तगारी म्हणतात, हां.
जिथं नायट्रोजन आणि कार्बन दोघांचा रेशो सारखा असतो तिथं नरकळी जास्त येते, आणि जिथं कार्बनचा रेशो जास्त असतो तिथं मादी कळीचं प्रमाण खूप जास्त असतं.
हां हां. हं, हं. हं. हो.
म्हणजे आपण झाडामध्ये काय वाढवलं पाहिजे? कार्बनचा रेशो वाढवला पाहिजे.
कार्बन कार्बन वाढव.
आणि कार्बनचा रेशो वाढवण्यासाठी Soil charger technology आहे, बरोबर आहे.
हो.
तुम्ही जस्ट सुरुवात केली आहे म्हणून, नाही तर तुम्ही जर समजा Soil charger technology वापरली नसती तर त्याच्यामध्ये शूट खूप जास्त निघाले असते आणि जी एखादी तुम्हाला मादी दिसली ती पण नसती दिसली.
हं. हो.
हा एक मोठा बदल तुम्हाला याच्यामध्ये दिसतोय. तर आता मला एकच गोष्ट त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की एकंदरीत तुम्ही गेल्या 2-2.5 महिन्यापासून याचं Soil charger technology वापरताय, तर वापरत असताना तुम्ही याच्याकडे वळाले यूट्यूबवर बघून, आणि मग वळाल्यानंतर तुम्हाला जे बदल दिसत आहेत झाडाच्या हेल्थमध्ये, पानांच्या कॅनॉपीमध्ये, हे बघून तुम्हाला याच्यामध्ये या झाडाचं भविष्य तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर. यूट्यूबवर पाहूनच वळवलो आम्ही. हं, हं, हं. भविष्य वाढेल ना याचं.
हां,
ह्या बाग बी गेल्या वर्षी हे होता, तेलाचे स्पॉट होते, तेल आलेला आहे.
म्हणजे इकडे पण तेल आलेलं आहे. अच्छा, मग एवढ्या कोवळ्या बागेत जर तुमच्या जर तेल आला असेल तर तुम्हाला टेक्नॉलॉजी तर मस्त झाली ती, मग वापरलीच पाहिजे, त्याच्यामुळेच वळाले तुम्ही.
हं. हां. हो, त्यामुळं तर आम्ही वळालो इकडे ना.
मग तसं तुम्हाला बदल दिसतोय.
हो, तेलाच्या भीतीमुळंच वळालो.
तसा हेल्थ जर पाहिली तुमची बागेची तर आता एकदम चांगली आहे. आणि तुम्ही जसं म्हणताय ना तर मादी कळी बऱ्यापैकी निघू राहिली बा, दिसते ना तुम्हाला?
हो. हं, हं.
तर मादी कळीचं प्रमाण वाढतंय आणि ते हळूहळू वाढेल.
हो हो.
थोडंसं पाणी तुम्ही जर ताण दिला ना थोडासा, ही गळून जाईल सगळी आणि मादी कळी येऊन जाईल.
हां हां.
आणि त्याच्याबरोबर जी ट्रीटमेंट आहे मादी कळीची ती पण रिवर्स करत जा.
हं, हं.
ओके. आणि एक साधारणतः एक 15-20 दिवसांनी मला परत फोन करा.
Okay.
Okay, thank you.